पण कळ्या बघा किती आल्या आहेत त्या. हे बघा इकडनं एस टी येणार आहे. हा बुरंबावडे गाव आहे होतो. आणि जे आम्ही पळालोय की मामी आपण असं करूया, मामी आपण तसं करूया. हे मुगाच्या आमटी करणार आम्ही ह्या शेंगा टाकून. टप. हे बघा चूल आत्ता पेटवले. आज दिवस ना खूप छान आहे, म्हणजे खूप मस्त वाटते. तुम्हाला मी आज बागेतली माझ्या फुलं दाखवते. हां, म्हणजे मोगऱ्याचा सुगंध नाकात शिरलाय. मी आता ना म्हणजे झाडं वगैरे काढत होती ना. हे बघा हे एक मोगऱ्याचं झाड ना आता सफेद आहे म्हणून काय एकदम क्लिअर दिसणार नाही, पण कळ्या बघा किती आल्या आहेत त्या. अशी ना आपल्याकडे सात मोगऱ्याची झाडं आहेत. हं. काल मी मोजली ना, सात आहेत. कळ्या बघा किती. इथे पण फुलं आहे बघा. म्हणजे मोगऱ्याचा सुगंध अगदी नाकात जातोय. आता इथे कमी आहे. छान आहे, मस्त आहे ना. हे माझं घरच सुंदर आहे खूप. <laughs> हे वाग्या चला घरात. हा बघा, हं, थंडाव्याला बसला तिथे. चला घरात, चला चला दूध पियाला. आत्ता बघा पाणीमध्ये सगळं भरून झालं, झाडांना सगळं पाणी टाकलं. आता ह्या दोघांना पहिला खायला देते. त्यात टिफिन पण बनवला भोप्याचा. हे चला घरात. तो बघा एक बाहेर बसलाय आड्याच्या बाहेर. हो चला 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 ये. पहिला तर ह्या दोघांना खायला येते आणि मग बाकीचं दुसरं. चलो बेटा ये, हे दूध प्यायला यायचं लवकर, या या लवकर या. भूक लागली ना? साडेआठ वाजले, जास्त नाही वाजलेत. झाडांचं काम महत्त्वाचं असतं. य जेव्हा पाणी असतं ना त्यावेळेला भरपूर अशी धावपळ होते माझी.
त्याचा डबा, नाश्ता सगळं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज असं भरपूर उशीर झाला आहे तुमच्या पुढे यायला. आता वाजलेत मला वाटतं पावणे दहा दहा वाजले असतील. आता की नाही करिश्मा, भाग्य आणि शेरू यांना खायला देते, म्हणजे त्यांचा नाश्ता आहे ना ते देते. आणि आता मी चाललेले आहे फुलं जमा करायला. आपल्या बागेमध्ये छान अशी फुलं मोगऱ्याची फुललेले तुम्हाला मागाशी दाखवली. आणि जास्वंदी म्हणजे खूप दिवसानंतर, म्हणजे आता गावी आल्यानंतर ना पहिल्यांदा ना जास्वी जास्वंदी ना आपल्या बागेमध्ये फुललेली आहे, त्याच्यामुळे ती पण आज मिळणार आहे देवाला. आता हळूहळू सगळे फुलं धरत चाललेली आहेत. ते समोरचं आपलं जास्वंदीचं झाड आहे ना, ते जरा ना म्हणजे त्याची वाढ अशी थांबल्यासारखी मला वाटते. तर मगाशी कुणालच्या बाबांना फोन लावलेला, तर ते म्हणाले की जरा माती खणून जरा वर खाली कर आणि थोडंसं खत घाल त्याला आणि थोडंसं कटिंग कर, मग ते व्यवस्थित असं होऊन जाईल असं. त्याच्यामुळे ते मला करायचं, पण आज नाही, आज मी बिझी आहे. म्हणजे आज वार आहे मंगळवार आणि मंगळवारचा बघा आमच्याकडे आठवडे बाजार असतो. तर आज आम्हाला जायचं आहे आठवडे बाजारामध्ये. आता म्हणजे साडेनऊ दहाची एस टी होती, पण आम्ही आत्ताचं कॅन्सल केलं आहे. म्हणजे दुपारची एस टी आहे ना, तीनची एस टी, त्याच्याने आम्हाला जाणार आम्ही दोघीजणी. आणि जाणं गरजेचं आहे. भाजीपाला सगळं घरातलं म्हणजे संपलेलं आहे, आज जायलाच हवं असं. म्हणजे थोडंफार आहे असं, पूर्णपणे रिकामी कधी करत नाही मी, थोडंसं असतं ना तेव्हा सगळं घेऊन यायचं. तरी बघा ही बास्केट आहे ना, ती जरा व्यवस्थित करते, फुलं काढून घेते. मस्त अशी मोगऱ्याची फुलं भरपूर आलेली आहेत. चाफा कधी फुलतो याची मी वाट बघते. चाफ्याला पण आपलं ना म्हणजे अशी पालवी नवीन फुटलेली आहे बघा. हा इकडचा चाफा आहे ना त्याला, आणि हा अजून तो करीन मी नंतर व्यवस्थित करीन. बाकीची जी फुलं आहेत ती काढून घेते. हे बघा, हे आपलं जास्वंदीचं फूल बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच वर्षानंतर नाही, बऱ्याच दिवसानंतर. आणि हा बघा हा मोगरा. जेवले वाटतं दोघं जण, काय ग ती नाश्ता करायला बसली ना दोघांनी, तिला खाऊनच नाही दिला. नाही तरी ते जरासा आवाज आला का नुसता मागच्या जरा होता ना.
हा.
ही बघा करिश्मा, ये पुढे ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
Good morning. आमची कधीची झाली हो आता कसली, आता आमची गुड आफ्टरनूनची स्लीप असेल.
<laughs> सकाळी आता जरा उ हम्म नाही अजून वाजलेत कुठे, अजून काही दुपार नाही झालेली आहे, सकाळच आता.
हा.
पण ऊन इतकं पडतं की असं वाटतं दुपारच झालेलं आहे ना, असं आहे ते.
दुपार चालू आहे. ओय वाघ्या, वाघ्या बघा.
शेरू कुठं? हा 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 बघा खाऊन झाला, खाल्ला ना सगळं त्याने.
मग आज याने पहिले खाल्लं.
हम्म हम्म भूक लागली असेल का त्याला. चला फुलं काढते.
तरी मगाशी त्याला किती हा हड्डी दिली शेरूला, तरी त्याच्याच ताटात त्याची नजर.
कसली? हां, कोणाची? भाग्याची?
वाघ्या शेरूची, वाघ्याच्या.
अच्छा,
तो त्याचं त्याचं संपत नव्हता आज ह्याचं, कारण की मगाशी त्याला लय दिलेलं. तर हा वाघ्या बसलेला जेवत होता ना पटापट, तर हा बोलतो माझं माझं टाकून तो पहिले त्याचं खायला जातो, नंतर मी माझं खातो.
हां हां ते बघ, ते बघ गुरांच्या बागेत, ते बघा तुम्हाला मी नेहमी दाखवते ना व्हिडिओमध्ये, ते बघा तिथे पोचले आता, तिथे आता गुरं आलेली आहेत. तो आमचा गेट पण आम्हाला आज करायचा. ते बघा खाली दिसते ना पडलेलं आड्याच्या इथे ती जाळी ना, ती पहिला लावून घ्यायची. कारण कुणालचे बाबा म्हणाले की मला फोनवरती पहिला तो स त्यांनी फक्त बघितलं व्हिडिओमध्ये, ते माझे व्हिडिओ बघतात ना आता मुंबईला, तर ते म्हणाले पहिला तो गेट तू नीट कर, कारण कधी गुरं आतमध्ये घुसतील तुला माहीत पण पडणार नाही. त्या तर आम्ही बघा चाललो आहे आता मार्केटला, म्हणजे सगळी तयारी करून झाले. हा बघा हा मिक्सर पण घेतला आहे दुरुस्त करायला, आता बघूया काय बोलतात ते मिक्सरचं. आणि ऊन बघा काय ते कडाक्याचं ऊन पडलं आहे. तीनचे एस टी आणि आता वाजले तर दोन वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. चालत जाईपर्यंत पोचू आम्ही तिथे. हां तर वाघ्याला की नाही इथे बांधून ठेवतो पुढच्या साईडला, आणि शेरू मागे आहे, म्हणजे शेरूला खुल्ला ठेवला आहे. दोघांना पण घरात नाही ठेवत, कारण घरात गरम खूप होत आहे आणि बाहेर मध्ये कशासाठी ठेवते म्हणजे लक्ष पण राहील. आणि मेन काय, ह्याला जर का मी खुल्ला सोडला वाघ्याला तर हा रानात जाईल, आणि हा एकदा रानात गेला का चार चार तास हा येत नाही. पण शेरू मात्र खुल्ला आहे, शेरू ना मागच्या दारात आहे, त्याची भीती नाही, तो कुठे घर सोडून जाणार नाही. आणि आम्ही पटकन येणार, आणि ते दोघं राहतात आता. तर शेरूचं तुम्हाला सांगते, शेरू की नाही घर सोडून कुठे जात नाही, गेलं ना दहा मिनटात तो पुन्हा घरी निघून येतो. त्याच्यामुळे हा बघा हा बघा. आणि आता उन्हाचा टाईम आहे, त्याच्यामुळे दोघं कुठं पण जाणार नाही. पण वाघ्याचं मी सांगू शकत नाही, वाघ्या गायब होईल. आता आम्ही गेलो ना तर पाचची गाडी आहे रिटर्नची, म्हणजे साडेपाचपर्यंत ना आम्ही रिटर्नला येऊया. पाचची गाडी आहे, बघू आता कसं सामान मागच्या सारखीच <laughs> गडबड होणार आहे येईपर्यंत. झालं लावलं काय का? हां चला. हे काय ऊन ऊन, दुसरं काय दमलो <laughs> उन्हामुळे थोडंसं दमाल झालं आहे. हे बघा हे असं
कडक ऊन आहे
कडकडीत ऊन आहे, कडकडीत.
आणि आम्ही करपलोय.
कधी पण निघा ते गावाला काय ऊन असतंच. <laughs> आम्ही ना थकलो चालत चालत, थोडासा ब्रेक घेतलाय. सकाळचं असं एवढं नसतं दम लागला.
हम्म हम्म हम्म
करिश्मा हा रस्ता आपण नेहमी चालतो, पण आज ऊन आहे ना म्हणून आपल्याला जास्त थकवा लागतोय. हा आता पाणी पितो आणि पुढचा रस्ता पकडतोय. एस टी येईल कधी पण. चल सम समोरचा व्ह्यू बघ कसा दिसतो.
हा छान दिसतंय ना.
बघा फायनली बघा पोचलो आम्ही. आता इथे एस टी येईल. मागच्या वेळेस पण तुम्हाला मी दाखवलं होतं वाटतं. हे बघा इकडनं एस टी येणार आहे. हा बुरंबावडे गाव आहे, त्या रोडनी येईल. आता इथे सावली थोडीशी आहे, तिथे आम्ही थांबलो. आता ही बघा दमली, तीच काय मी पण दमली अक्षरशः.
रुईची फुलं बघ, हे बघा हे रुईचं झाड.
हा.
आम्ही बसून बसून पकलो आहे, त्याच्यामुळे आता रुईची फुलं आहेत ना ते आम्ही निरीक्षण करतोय. अर्धा तास झाला आम्ही इथे थांबलेलो आहे, अजून काही एस टी आलेली नाही आहे.
एस टी आली नाही आणि आता जर नाही आली एस टी तर आम्ही करवंद जमा करू.
म्हणजे हा जो रस्ता आहे ना, <laughs> नाही नाही हा रस्ता वाट बघून बघून अर्धा तास झाले आमचे डोळे त्या रस्त्याकडे लागले आहेत, कारण तिकडनं एस टी येणार आहे. काय करायचं सांगा.
आता आम्ही जातो मस्तपैकी.
म्हणजे करिश्मा आणि मी आमचं असं बोलणं चाललेलं की आपली कामं नाहीत ती. नाही गं बाई, आपण पण करू शकतो ना, करू शकतो.
करू शकतो पण बाबा.
<laughs> आता मार्केटमध्ये गेल्या गेल्या पहिला ना आम्ही सरबत पिणार थंड, आणि नाश्ता तर आम्ही करणारच आहे.
हा, आता हवा सरबत पिणार आहे. हम्म.
म्हणजे आम्ही घरातूनच फिक्स करून आलो होतो की मस्तपैकी अशी पार्टी करूया आपण दोघीजणी.
कमी हा.
आता इतक्या दिवसांनी आम्ही घराबाहेर पडलो ना, म्हणून थोडंसं आपण पण एन्जॉय करायचं, हो की नाही.
हा. करायचं हा.
मार्केटला का होईना पण थोडंसं मजा करायची असं. मस्त खाऊन पिऊन आम्ही येऊया. तुम्हाला दाखवीन मी थोडंसं. आता भाजी विजी सगळं सामान खरेदी करीन आणि नंतर तुम्हाला दाखवीन, कारण सामान आहे ना आज थोडंसं जास्त होणार, कारण मिक्सर पण आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे.
हा.
आता बसूया इथे जरा, वारा खाते, वारा चांगला सुटला आहे. तर फोन आला म्हणून मी जरा थांबले होते. करिश्मा बघा तिथं उन्हामध्ये गेले <laughs> एस टीसाठी. तर असं सगळं होतं कधी कधी या, काय करावं काय सुचत नाही आहे. म्हणजे असं पण नाही आहे की घरातलं सगळं सामान संपलं आहे, <laughs> आमचं चालून जाईल असं. पण मिक्सर दुरुस्त झाला असतं तर बरं झालं असतं, कारण मिक्सर दुरुस्त नाही झालं आणि त्याच्यामुळे थोडीशी अडचण होते आम्हाला मसाला वगैरे वाटताना वगैरे. बघूया, अजून बघते एक पाच मिनटं तर अशी निघून गेले तुमच्याशी बोलता बोलता. अजून पाच मिनटं वाट बघते, नाही तर रिटर्न जाते घरी. पोरं पण माझ्या घरात एकटी आहेत दोघंजणं. आवाज येतो कसला तरी. बाईक आली, चला बघूया.
आता बस आली आहे.
भेट हा भेटली बाबा, एस टी भेटली आम्हाला.
कंटाळलो बाबा आम्ही एवढा उशीर बसून बसून कान लावून लावून ऐकत होतो येते की नाही येते की नाही.
मजा आली ना पण.
किती उशीर, एक झोप झाली बसून बसून रस्त्यावरती.
मिक्सर चालू करतो. घे बाबू, पटकन घे. आम्ही तोपर्यंत आता चालू करून ठेवा.
काय तो ऐकून जावा.
हां, चालेल.
आणि आता संध्याकाळचे की नाही सव्वा सहा वाजलेत. चेहरा माझा झोपून उठला का दिसत असेल ना. झोपले होते एक दहा ते पंधरा मिनटं. मग अशी ना किती आम्ही हां बरोबर पाच वाजता घरी आलो. काय धावपळ झाली असेल खरेदी करताना, बाप रे. एस टी आम्हाला मिळाली, म्हणजे आम्ही तिकडनं निघणार होतो घरी यायला आणि तितक्यात एस टी आली. चारला दहा मिनटं होती तेव्हा एस टी आली आणि नशीब, नाहीतर सगळं आज राहून गेलं असतं. मग पटकन आम्ही गेलो, पटापट खरेदी केली, कारण रिया मला म्हणाली होती की पाचची एस टी आहे.
म्हणजे फटाफट सगळं सामान आम्ही घेतलं, मिक्सर वगैरे दुरुस्त केलं, जे काय हवं घेतलं आणि आम्ही जाणार होतो सरबत प्यायला. एक म्हणजे सगळं खरेदी करून झाल्यानंतर तुम्हाला बघा म्हणाल ना, आम्ही जरा जाऊन थोडी मजा मस्ती करणार, असं खाणं पिणं वगैरे. गेलो आणि स्टँडजवळच गेलो आणि तिकडे समोर बघतोय तर एस टी ना एक निघाली होती. तर मी सहज री हिला म्हणाली करिश्माला की बघ गं जरा कुठली एस टी निघाली ती. तर करिश्माने नाव वाचलं, बुरंबावडे गाव असं लिहिलं होतं. आणि जे आम्ही पळालो आहे एस टी पकडण्यासाठी, कारण नंतरची एस टी मला वाटतं नव्हती, ही लास्ट एस टी होती यायला. सगळं तसंच काय ना सरबत वगैरे काही नाही प्यायलो आम्ही आणि थेट ती एस टीमध्ये बसलो आणि सरळ घरी निघून आलो. बरोबर पाच वाजता इथे पोचलो आणि आल्यानंतर सामान तसं तिथे टाकलं आणि गप इथे पडले होते जरा वेळ. आणि आत्ता उठून घरातल्या कामाला सुरुवात केली. तर सुरुवात केलेली आहे मी व्हिडिओ अपलोड लावायचा आहे माझा, म्हणून मी इथे ह्या साईडला आले. रेंजचा खूप प्रॉब्लेम होते. बनवलंच पण लगेच.
हा मग जास्त काही टाइम लागतोय.
तर इथे बघा आम्ही आता कोरा चहा ठेवला आहे बनवायला. भूक लागली ना म्हणून काहीतरी हवं ना खायला.
हम्म.
आणि इथे करिश्माने हे बघा काय बनवलं नाही हिने, चटपटीत भेल.
कांदा.
हे बघा कांदा टॅमॅटो त्यात टाकला आणि हे पॅकेट होते आमच्याकडे. आता आम्हाला जबरदस्त भूक लागलेली आहे. <laughs>
आम्हाला बाजारात काय खायला भेटलेलं नाहीये.
हां, त्याच्यामुळे अशी थोडीशी हे कोथिंबीर टाक, अजून टेस्ट आहे करिश्मा, मस्त.
हा कोथिंबीर ना, लिंबू असतं तर अजून मजा आली असती.
हां हां, लिंबू आहे ना खूप महाग होतं, त्याच्यामुळे आम्ही आणले नाही. आणि भाजीसुद्धा आणलेली आहे ना, हे बघा इथेच ठेवले पिशवी. एक पिशवी इथे पडले आणि एक पिशवी बाहेर आहे.
बाहेर पडले.
तुम्हाला दाखवते आम्ही आता हे हे पण उचललं पण नाही,
अरे भगवान, टमाटे बिमाटे
बाहेर काढून. हे बघा शेट कसे झोपलेत आपले. ही बघा पिशवी एक. आता बघते मिक्सर आपला दुरुस्त झालेला आहे. हा बघा बरं झालं. वाघ्या चला घरात आहे. ए वागडी, ते बघा कसं झालं, कसं आहे टेस्ट.
हम्म हम्म चाट मसाला टाकते हवा.
चाट मसाला होता टाक टाक थोडासा. हे बघा झाली आमची भेळ तयार झाली. ब्लर का दिसतंय?
मसाला तर आहे त्याच्यामध्ये.
हां हे बघा आता क्लिअर दिसायला लागले. अशी चटपटीत भेळ आता आम्ही खाऊन आमचे हौस पूर्ण करणार. करिश्मा किती स्वप्न बघितलेले का आपण.
खूप पुरी भाजी, वडापाव.
हां करिश्मा पण खुश. <laughs> आम्ही सगळं खाणार. करिश्मा पण जाम खुश झालेली की मामी आपण असं करूया, मामी आपण तसं करूया. सगळं आमचा पचका झाला.
वडापाव काय नाही, पण आम्हाला वडापावची अपेक्षा जास्त होती.
हां पण झालं ना, एस टीमुळे जरा घोळ झाला, बाकी काय नाही ना गं.
तेच तर.
एस टी नसती मिळाली तर आपण जरा दोन मिनटं लेट झालं तर सगळं गेलं असतं की नाही आपल्याला चालत.
सगळं गेलं असतं मग चालत चालत वडापाव जिरले असते येता येता.
आणि <laughs> चालत बाबा एक दीड तास गेला असता चालत यायला, माहिती आहे का. जाऊ दे, टायमात घरी आलो ते नशीब.
एक वडापाव जिरला असता, पण मग आम्ही एक एक वडापाव किंवा काय खाणार.
आम्ही तर चहा आणि भेळ खातो, मस्त एन्जॉय करतो दोघेजणी. ते चायचा गॅस बंद कर.
करू.
हां बंद, मी डिश ठेवते. तर इथे बघा आमच्या रात्रीच्या जेवणाची सुरुवात झालेली आहे. भरपूर असं आम्ही काय काय केलेलं आहे. आता फोनला माझ्या चार्जिंग नव्हती म्हणून मग राहिलं तुम्हाला दाखवायचं.
हे जे वाटप आहे ना, कांदा खोबऱ्याचं वाटप आहे, हे करिश्माने भाजले चुलीवरती. मग अशी मला शूटिंग करायचं होतं पण फोनला आमच्या चार्जिंगच नाही अजिबात, त्याच्यामुळे राहून गेलं. म्हणून तुम्हाला मी दाखवते आता. हे मुगाच्या आमटी करणार आम्ही ह्या शेंगा टाकून. मस्त बघा कसे मोड आलेत मुगाला. आणि ते फोडणीसाठी कोथिंबीर बघा घेतलेली आहे, म्हणजे फोडणीसाठी नाही, वर टाकण्यासाठी. फोडणीसाठी का कांदा लसूण आणि हे काय आहे टॅमॅटो, असं सगळं रेडी करून ठेवलं. इथे पाणी, तो मसाल्याचा डबा तिथे, आणि कढई ठेवलेले आहे तापत. आणि मागच्या साईडला म्हणजे कढई बघा ठेवून त्या मागच्या साईडच्या चुलीवरती ना भाग्या आणि शेरू यांचं चिकन आहे ना, म्हणजेच चिकनचे पाय आणले होते, लेग पीस असं ते ते शिजलेत ते. आणि आता करिश्माने ते काढून ठेवले त्यांचं जेवण. आणि दोघं जण बघा झोपलेत कुठे ते. एवढी घरात जागा आहे पण त्यांना घाणेरडी सवय आहे, त्या मातीतच जाऊन झोपायची. तर थोड्या वेळाने आता करिश्मा त्यांना उचलेल. तुम्हाला करिश्मा दाखवते काय करते. ही बघा लादी पुसते. <laughs> चला आपण आता ही भाजी आहे ना पहिला अगोदर फोडणीला घालायचे आणि नंतर हा मसाला वाटून घेणार, कारण आता उशीर झाला आहे. जर का मसाला वाटत बसली तर खूप लेट होईल आम्हाला जेवायला. तर भाजी फोडणीला घालणार, मग हे वाटप काढून वरून मग वाटप ते लावणार. मग फोडणी मी दाखवते, कांदा लसणीची फोडणी घालते. तेल चांगलं असं कडकडीत तापलंय, त्यात टाकते आता हे जिरं, त्यात तिखट मसाला, ते आता ह्याला कांदा लगेच लाल आपला होणार. नंतर आता हा टोमॅटो टाकते. परतून झालं का हे बघा, हे मूग आणि शेंग टाकते, जरा परतून घेते. पाणी काळोख झालं ना मध्येच.
मग चालेल.
आता पाणी टाकून झालं, आता टाकते हळद. आता चांगली आहे ना उकळी होईल, थोडंसं तिखट मसाला, कारण कमी वाटतं तिखट. आता जरा चांगली उकळी होऊ दे, नंतर मग त्यात मीठ आणि वाटप आहे ना ते आपण नंतर टाकायचं. तर हे बघा, हे आपलं वाटप ते मगाशी तुम्हाला दाखवलं ना, ते असं वाटून ठेवलं आहे. आणि इथे बघा थोडासा गरम मसाला काढून ठेवला आहे, तो टाकायचा आहे मला त्या भाजीमध्ये. आणि मीठ पण टाकायचं बाकी आहे आणि कोथिंबीर टाकायचं आहे. तर हे बघा, हे कालवणाला आपल्याला चांगली अशी उकळी येते. आणि वा शेरू की नाही तिला हैराण करतोय करिश्माला, ती ना त्यांना जेवायला देते दोघांना. तर हे बघा, हे गरम मसाला टाकते आधी, नंतर वाटलेलं वाटप, हे बघा हे वाटप, नंतर टाकते कोथिंबीर.
आणि आता कोथिंबीर टाकून झाल्यानंतर मीठ आणि आता हे व्यवस्थित मिक्स करते. आता आपली आमटी जी आहे मुगाची अशी व्यवस्थित शिजू दे आणि फायनल शिजली का तुम्हाला मी दाखवते. शेरू माझा गुड बॉय आहे. हे बघा दोघं जण आता जेवायला, त्यांना धीर नव्हता जेवायला देईपर्यंत. जेवण त्यांचं जेवण त्यांचं गरम होतं ना, ते सूप वगैरे बनवलं ना चिकनचं, गरम होतं म्हणून फॅन खाली थंड करायला ठेवलं होतं.
भात चाटून चाटून बघा किती गोरा झालाय.
तर तिला म्हणजे दोघांनी पण हैराण केलं करिश्माला थंड होईपर्यंत. सावकाश सावकाश,
आज दोन दोन.
दोन दोन आज चिकनचे लेग पीस भेटले. सावकाश खा बेटा. आत्ता दिसला आत्ता तो बघा. ए साईडला त्याला येऊ दे आतमध्ये. बघा अंधार किती आहे. आत्ता आलाय भोप्या. हे जरा इकडे वा, चला इकडे खाली बघ कसं बघ, बारका बारका बघ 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 कसं हा बघ कसं लाडात. तर तुम्हाला की नाही आता मी आपली मुगाची आमटी, उसळ जे आपल्याला आवडेल ते नाव द्यायचं. हे का मस्त अशी तयार झालं. एक मिनटं मी चमचा घेते. आता रात्र असल्यामुळे थोडंसं लाईटीचं जरा गडबड होते, फोकस करूया आपण. हे का मस्त अशी शेंगा टाकून छान झाले, चवीला पण भारी झाले, कारण करिश्माने चाखून बघितलं ना, ती बोली मस्त झाले एकदम. आता आम्ही सगळेजण जेवायला बसतो. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आजी काय आमची फजिती झालेली आहे, आम्ही मगापासून स्वतःवरच हसतोय दोघीजणी, जाम हसलोय आम्ही आज. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट की मार्केटमध्ये मी गेली ना तेव्हा तुमच्याशी काही शेअर करता आलं नाही, कारण माझ्या फोनची बॅटरी पूर्ण लो झाली होती, म्हणजे दोन टक्के बॅटरी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूटच होत नव्हता. कसं तरी ती एकात क्लिप मला वाटतं मी शूट केली असेल, त्याच्यामुळे सगळं राहून गेलं, नाही तर असं तुम्हाला दाखवायचा विचार होता. तर नेक्स्ट टाईम आता काही फेऱ्या मार्केटमध्ये होतच राहतील. बाय बाय सर्वांना.